मनेरी धनगरवाडी येथील 32 वर्षीय उमेश बाळू फाले हा 2 वर्षापूर्वी मनेरी धनगरवाडी येथे कामाला गेला असता बेपत्ता झाला होता. तेव्हा नातेवाईकांनी दोडामार्ग पोलीस ठाण्यात फिर्याद देखील दिली होती. त्याच्या नातेवाईकांनी त्याची कालव्यात तसेच नदीपात्रात देखील शोध घेतला होता, पण तो सापडून आला नव्हता. दरम्यान उमेश फाले याला गोवा येथे दारू पिण्यासाठी नेऊन संशयिताने पत्नीशी असलेल्या अनैतिक संबंधांच्या संशयावरून दोन साथीदारांना सोबत घेऊन कशाप्रकारे खून केला आणि मृतदेह कालव्यात टाकला याचे पुरावे हाती लागल्यावर उसब येथील तीन जणांना अटक केली आहे. त्यामुळे दोडामार्ग तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान दोडामार्ग पोलिसांनी अधिक माहिती देताना सांगितले की, संशयित राजाराम गवस व मयताची पत्नीमध्ये अनैतिक संबंध असल्याच्या संशयावरून उमेश बाळू फाले हा वारंवार आरोपी राजाराम गवस यांना शिवीगाळ करत असे. या गोष्टीचा राग मनात ठेवून आरोपी राजाराम गवस व त्याचे साथीदार अनिकेत नाईक, सचिन बांदेकर यांनी कट करून मयतास दारू पिण्यासाठी म्हणून घाटवाडी वडेश्वर मंदिर जवळील तिल्लारी ते बिचोली कॅनलजवळ घेऊन गेले व तेथे अनिकेत नाईक याने त्यांचे हात पकडले, तसेच सचिन बांदेकर याने त्याचे पाय पकडले आणि मयताच्या गुप्तांगावर लाथा मारून तसेच डोक्यावर दगड घालून त्याचा खून करण्यात आला. त्यानंतर बॉडी सुमारे 150 मीटर फरफटत नेऊन गोव्याच्या दिशेने जाणाऱ्या तिलारी ते बिचोलीम कॅनलमध्ये टाकून दिला. यातील संशयित राजाराम काशीराम गवस, सचिन महादेव बांदेकर, अनिकेत आनंद नाईक यांना ताब्यात घेतले असून त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता त्यांनी गुन्हे केले असल्याची कबुली दिली आहे. संशयितांना अटक करून न्यायालयात हजर करण्यात आले आहे. सदर गुन्ह्यामध्ये भादवी 364, 302, 201, 328, 120 ब हे कलम लावण्यात आले आहे. पोलीस निरीक्षक निसर्ग उतारी, पोलीस हवालदार राम मळगावकर, पोलीस हवालदार दीपक सुतार आणि स्थानिक गुन्हे अन्वेषचे पथक यांनी मिळून पोलीस अधीक्षक अगरवाल यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई केली आहे.